आदिवासी समाजाच्या विविध प्रलंबित प्रश्नांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने सुरगाणा तालुक्यातील बोरगाव येथे सुरू असलेले रास्ता रोको आंदोलन पाचव्या दिवशीही कायम आहे. आंदोलन दिवसेंदिवस अधिक तीव्र होत असल्याचं चित्र आहे. सोमवारी दिनांक एकोणीस रात्री आंदोलनस्थळी माजी आमदार जे पी गावित यांनी उपस्थित अधिकाऱ्यांची चांगलीच झाडाझडती घेतली. रात्री साडे अकरा वाजण्याच्या दरपर्यंत बिरसा मुंडा चौकात तहसीलदार रामजी राठोड यांच्यासह महसूल, कृषी, पंचायत समिती, वीज महामंडळ, शिक्षण, सार्वजनिक बांधकाम विभाग आदींचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी आदिवासींच्या जमीन, वनहक्क, पाणी, वीज, शेती, रस्ते तसेच विविध शासकीय योजनांबाबत माजी आमदार गावित यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला. अनेक प्रश्नांवर समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने अधिकाऱ्यांचे दमछाक झाल्याचं दिसून आलं. दरम्यान आंदोलनाच्या चौथ्या दिवशी सायंकाळी जे पी गावित व त्यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन मागण्यांवर चर्चा केली. जिल्हाधिकारी स्तरावरून सकारात्मक निर्णय अपेक्षित असल्याचं सांगण्यात आलं. मात्र जोपर्यंत आदिवासी बांधवांच्या प्रश्नांवर ठोस व लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा अखिल भारतीय किसान सभेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला.
बरं, शिर्डी भाटीचा रस्ता शिर्डीपासून शिर्डीपासून तर भाटीपर्यंत.
चॅनलच आहे ते, असं आम्ही मोकार नाही आहे.
हा सर, तो जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण मार्ग एकशे तेरा दर्जाचा आहे. तर तिथून एक खिर्डी गावापासून तर साधारणतः आश्रमशाळेपर्यंत हा आदिवासी उपयोजनेअंतर्गत काम मंजूर आहे, पण ठेकेदाराने साधारणतः दीड वर्ष झालं कामाला हात लावला नाही, त्याला आम्ही दंड प्रस्तावित केलेला आहे सर.
दंड प्रस्तावित करणं ही काय कारवाई नाही. खरं म्हणजे तिथल्या लोकांची सोय झाली पाहिजे ना.
हो हो सर.
दंड त्याच्यावर झाला, पण त्याच्यामुळे लोकांची सोय झाली का?
हो.
आणि ते
अडचणच आहे.
आणि
खड्डे खड्डे अजून तसेच आहे ना, ते भरलेले का? चालू काम आहे ते अजून ते खड्डे बाकीचे ते.
आता तुमचं रिपेअर तर दोन कोटीचं झालेलं होतं ना टेंडर, त्याच्यामध्ये नाही का तो?
नाही सर.
हा
हे शिर्डीचा का?
हा
नाही, तो ग्रामीण मार्ग दर्जाचा आहे. नाही.
मग त्याच्यावर माती पण टाकायची नाही.
नाही, त्याच हा? जिल्हा परिषद अंतर्गत सर. तो आमच्याकडे एक तिथं म्हणजे खिर्डीच्या गावाच्या पुढं सर ते जे
लोणा फाटा ते भाटीपर्यंत तिथं पाटी सुद्धा लावली होती, ती पाटी पण तिथं गायब आहे. तिथं ते आणि ते काम पण झाले नाही.
हा तर तो तो जो ठेकेदार आहे तोच गायब झालेला आहे. त्यांचं म्हणणं त्याला दंड आता सुरू केला आहे, परंतु आता खड्डे भरायची जर जबाबदारी कोणीतरी उचलली पाहिजे ना. तहसीलदार साहेब, हे तुम्ही पण नोंद करा ना. आता हे कसं आहे, माझ्या अंगावर आलं का त्याच्या अंगावर टाकून द्यायचं. हा, झेडपीवाले कोणी आहेत का? जिल्हा परिषदवाले युवक
आणि बोर मटेरियल वापरलं गेलं असेल.
विरोधाचं कोणी आहे का?
हां,
विरोध
बरं का, सात महिन्यापूर्वी भांबरे ठेकेदारांनी बनवला. मग हे कसं काय, हे काम को कशा पद्धतीने होतं, याच्यावर तुमचं पण लक्ष पाहिजे ना. हां, सात महिन्यात मी तीनदा बातमी टाकली ते.
नाही नाही, त्यांचं म्हणणं कसं, हे दोन नंबरला आहे, म्हणजे सुरगाण्यापासून म्हणजे मानी रस्ता तुमच्याकडे आहे ना?
हां हां हां
नाही सर, तो सुरगाणा एक तो पूर्व पश्चिम.
मानी रस्ता एक नंबर मध्ये आहे, बोरगावचा एक नंबर मध्ये आहे आणि हे पश्चिम पार्टामध्ये दोन नंबरचे आहे.
हां हां हां
तर आता दोन नंबरचे पण त्यांची तीच रडगाणं आहे. आता एक नंबरचा तर इंजिनियर म्हणजे डेप्युटी इंजिनियर वेगळे आहेत, पण त्यांचे ज्युनियर इंजिनियर असतील ना कोणी?
हां
नाही बोलवलं का त्यांना?
परत दांडीची बारी तो मनखेड.
हां मग तो पण तसाच आहे ना.
एक नंबरच्या डेप्युटी इंजिनियर गेले दुसरीकडे, पण ज्युनियर इंजिनियर असेल ना, ते एकच आहे का ते?
बरं का?
हा
बरं का साहेब, परत दांडीची बारी ते मनखेड हा रस्ता इथं सा मागे झाला ना, वर्ष नाही झाला आणखी.
हा तो एम डी आर तो सुरगाणा एक करायचा उपविभाग
तो तो एक
पण तू लक्ष दिलं गेलं पाहिजे ना.
एक
हे जर
मानी ते म्हणजे मानीपासून का तो सिंगलतोंड गाव आहे नाही का, सिंगलतोंड गावापर्यंत पीडब्ल्यू डी कडे आहे. हा.
राहिले असते, पण एक पण रस्ता चांगला नाही. जरा आता हा झालाय फक्त बोरगाव ते सुरगाणापर्यंत हा रस्ता जरा बरा आहे, नाही तर सगळे रस्ते खराब आहेत.
दोन वेळा
त्या बाबतीत
दोन वेळा केला तेव्हा ते थोडंसं झालं.
हा
दोन वेळा सहा महिन्यात.
त्या बाबतीत आपल्या आपल्या रस्त्यांची सांगावं.
हॅलो, नमस्कार साहेब.
नमस्कार. बरं, एक मिनिट, हे जे रस्ते आता तुम्ही सांगणार आहात, हे रस्ते लोकांच्या सोयीसाठी आहेत का ठेकेदार तुमच्या सोयीसाठी?
हां, लोकांसाठी सर.
हे पहा, आता रस्ता खरा तर रस्ता खराब आहे, बरोबर की नाही? हे घाटात भिंती बांधायचं कोट्यवधी रुपयाचं काम आहे. ते भिंती बांधायची काय गरज होती का? तर तुम्ही एस्टिमेट असं बनवलं की तो फाय ठेकेदाराचा फायदा होईल आणि काही नेत्यांचा फायदा होईल. हा जर तुम्हाला टक्केवारी अधिकाऱ्यांना मिळेल, पण जनतेला काय, ते तर उडतच जातात ते. आता सुभाष चौधरींनी सांगितलं सुरगाणा ते बोरगाव हा रस्ता चांगला झाला, तुमच्या उंडवळच्या घाटाचा तसाच आहे ना, उमरेमाळजवळ.
हां सर, ते नाही सर, नाही, ते सुरगाणा एककडं आहे सर.
तुम्हाला माहित आहे ना, तुम्ही या रस्त्याने येतच नाही का? त्यांना विचारता.
ते डेप्युटी इंजिनियर मुंबईला गेले आहे. माझ्याकडं सुरगाणा दोन येतं आहे. मी आत्ताच झालो.
हो ना, मग दोन जरी असला तर तुमचा पण रस्ता सुरगाणा ते उंबरठाण ते बर्डीपाडा तो पण तसाच आहे ना.
हो, थर्टी सर, त्याच्यात आता मंजूर जे काम आहे अर्थसंकल्पात, ते आपल्या मार्चपर्यंत पूर्ण होऊन जातील सर.
साहेब पूर्ण होऊन जातील, पण रस्त्याची तुम्ही आता रिपेअरचं टेंडर कितीला निघालं होतं?
हो, आता सर टेंडर ते डिसेंबरमध्ये निघाले, तेवीसचे काम होते तर अं, एक अडीच कोटीचं होतं पहिला पीस.
किती रुपयाचं? अडीच कोटीचं.
हो.
तुम्ही आता माझं दुसरे तर पाहिले आम्ही रस्ते, पण सुरगाणा ते उंबर उंबरठाण हा पण रिपेअर केला ना तुम्ही?
हो. नाही, अजून त्याचं काम चालू केलं सर. आता खड्डे भरायचं.
कुठं रिपेअरचं
हां, खड्डे भरून आता त्याच्यावर डांबर काम चालू होणार सर. आता बहुतेक उद्या ते परवा एक एक किलोमीटरचं काम चालू होईल
हे म्हणजे
उंबरठाणपर्यंत पॅकेजमध्ये.
हा, आणि आता तुम्ही म्हणजे दोन नंबरला आहात ना, ते आपला कोठोळा आलांगोण तोरण डोंगरी बापळून सुळे हा रस्ता जिल्हा परिषदकडे आहे, पण तो आता तुमच्याकडे आलेला आहे,
हो, दोन नंबरला सर. हां. हो, आता तो आपल्याकडं एम डी आर प्रजिमा म्हणून आलाय सर.
आलाय ना,
त्याच्यावर आता आपण बजेटमध्ये आपण कामं प्रस्तावित करू सर आत्तापर्यंत.
बरोबर की नाही?
हो.
मग तो रिपेअर झाला की नाही?
हां, त्याचे खड्डे भरले आपण काही.
आता तुम्ही जाऊन पाहिलं का कधी खड्डा कुठं भरलाय, कुठं डांबर टाकलाय, ते कधी जाऊन पाहिलं तुम्ही? आता तुम्ही म्हणता इकडचं तुम्हा तुम्हाला माहित नाही एक नंबरचं, पण दोन नंबरचं तुमचं आहे ना, मग ते कधी जाऊन पाहिलं का?
होय. हो. खड्डे भरायचं चालू आहे सर कामं.
बरं, खोकर विहीर आपले झगडपाडा ते खोकर विहीर त्याची जी सिमेंट कॉन्क्रीटची एक पेवडीप आहे, नाही तुम्हाला माहित? अरे रे रे, आता हे अधिकारी बहादर,
हां सर.
काय तुम्ही पण तुम अरे आता आलो, बदली झाल्यानंतर अजून तुम्ही म्हणणार
सर, मी आत्ता आलो दोन महिन्यापूर्वी. मी साईट बघून आलो. नाही नाही, मी साईट बघून आलो सर. त्याच्यावर आहे ना कॉन्क्रीटचं काम चालू करायचं आहे. डांबरीकरणचं काम झालेलं आहे, कॉन्क्रीटचं काम चालू आहे सर.
नाही नाही, त्या मोरी जी आहे पेवडीप आहे त्याच्यावर वरती कॉन्क्रीट करायचं आहे की पूर्ण काढून कॉन्क्रीट करायचं आहे?
हो, मोरीवर. हो, पूर्ण मोरी. हो, पूर्ण सर. हो. नाही नाही, जे तेवढे जे आहे ना ते खराब झालेलं, त्याच्यावर पूर्ण कॉन्क्रीट करणार सर आपण.
खराब असं जास्त झालेलं नाही, परंतु काल मी तिकडूनच गेलो.
हा, ते डज वगैरे निघालेलं आहे सर ते. हो, नाही सर, घेतलं ते ते काम चालू होणार.
हा नाही चालू होणारच आहे ते, पण ते ठेकेदारासाठी झालेलं आहे ते, ते सुद्धा काम तसंच आहे.
हो.
तिथं फार मोठा खड्डा नाही, काय नाही, त्याच्यावर कॉन्क्रीट किती रुपयाचं आहे ते? तुम्ही दोन नंबरला आहात हा चोरी झाली का एखाद्या ठिकाणी तरी?
नाही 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 नाही
मग का बाहेर खरेदी करत नाही?
नाही करतो सर. उद्या परवा एक दोन दिवसात एक दोन दिवसात सुरुवात करतो आम्ही.
सगळ्यांना सांगा ते बाहेर खरेदी लावा. ते सगळी तयारी आहे ना, त्या केंद्रावरच्या लोकांची तयारी आहे, जे लोक मॅनेजर वगैरे आहेत त्यांनी सगळी तयारी केलेली आहे.
हां. हो हो. हां हां. एक दोन दिवसात सुरू करतो आपण.
एक दोन दिवस नाही, तारीख सांगा आम्हाला. तुम्ही दहा दिवसानंतर सांगा, पण तारीख सांगा.
एकोणावीस.
एकोणावीस सोमवार आहे, पुढच्या सोमवारपासून सुरू करून द्या.
हो चालेल.
आठ दिवस तुम्हाला देतोय.
हो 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 नक्की करतो करतो.
बघा बरं, हे आमचं आंदोलन सोमवारपर्यंत बंद होईल असं पण डोक्यात ठेवू नका.
हो हो हो.
हे वेगळ्या वेगळ्या प्रश्नावरती हे आंदोलन आहे. हा तुमच्यातला म्हणजे तालुक्याचाच प्रश्न आपला आहे, तसा महाराष्ट्राचा आहे, पण तालुक्यापुरता मर्यादित तुमच्याशी मर्यादित आहे.
हो.
तुम्ही जर पुढच्या सोमवारपर्यंत चालू केलं नाही तर हा प्रश्न अजून तुमच्या तुम्हाला बोलून आम्ही विचारू.
चालेल चालेल.
तो इथं नाही विचारणार, कारण हा मोर्चा काय, हे आंदोलन इथंच बसणार नाही आहे. आमचे प्रश्न जे आहेत, आज कलेक्टरकडे बसलो होतो आम्ही, काय त्याला प्रतिसाद काय आम्ही लोकांना सांगू काय झालं ते.
हां.
परंतु जर आमचे प्रश्न इथं कोणी विचारात घेतला नाही तर हे आंदोलन पुढे नाशिकपर्यंत जाईल. नाशिकला कोणी काय विचार केला नाही तर हे महाराष्ट्राच्या मुंबईपर्यंत, राजधानीपर्यंत जाईल. त्यामुळं तुम्ही जे आता पुढच्या सोमवारपर्यंत जी आता मुदत घेतली ते तुम्ही फार मोठं अवघड नाही आहे. एम डीला सांगा, लोकांचे प्रश्न आहेत, कोणाचं लग्न आहे, कोणी आजारी आहे, भात मळून पडलेला आहे, कोणी पैसे देत नाही, तर विकले तर त्याच्या हातामध्ये पैसे येतील ना.
हो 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 करतो सर.
आणि हे बोनस जे आहे ते प्लॉटवाल्यांना पण बोनस मिळाला पाहिजे, त्याची पण शिफारस करा तुम्ही.
हो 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 हो.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.